नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की म्हातारपणी जेव्हा जोडीदाराचं ओझं वाटू लागतं, नात्यातील एक कटू सत्य. चला तर मग, जेव्हा आयुष्यात जोडीदारच ओझं वाटायला लागतो तेव्हा एकटं जीवन जगायला शिका. विचार करा, जेव्हा तोच व्यक्ती ज्याला तुम्ही पूर्ण आयुष्य, पूर्ण जीवन सोबत राहण्याची, सोबत जगण्याची, त्याच्यासोबत आयुष्य घालवण्याची तुम्ही अपेक्षा ठेवली होती आणि तोच जर तुमच्या दुःखाचं सर्वात मोठं कारण बनणार असेल तर खरंच हृदयाला ठेच पोचतेच ना, हृदयाला दुःख होतेच ना, नाही का? पण जेव्हा तुमच्या जोडीदार प्रत्येक दिवस तुमच्यासाठी नरक बनत असेल किंवा तुम्हाला तो वाईट अनुभव देत असेल की तुम्हाला वारंवार अपमानित करणे, तुम्हाला कटू शब्दात बोलणे आणि जीवन जगण्याची त्यावेळी तुमची इच्छाच संपून जाते, हो ना? प्रत्येक दिवशी तुम्हाला घालून पाडून बोलणं, प्रत्येक दिवशी तुमचं अपमानित करणं आणि प्रत्येक दिवस तुमचा एक एक दिवस तुम्हाला वर्षासारखी जाणीव करून देणं आणि मग अशा वेळी तुम्हाला जीवन जगण्याची इच्छा तुमची संपून जाते. तेव्हा जर अशा परिस्थितीमध्ये जोडीदार तुमच्या जाण्यानंतर, अशा परिस्थितीमध्ये जेव्हा जोडीदार जातो तेव्हा तुम्हाला खरोखरच दुःख होतं का? किंवा असं म्हणू का आपण, तेव्हा तुम्ही सुखाने, आनंदाने आणि समाधानाने तुम्ही श्वास घेऊ शकाल का? नाही का? तेव्हा त्यांच्या आठवणी तुम्हाला खूप त्रासदायक ठरतील. मित्रांनो, या विषयावर आज आपण व्हिडिओ का बनवत आहोत हेच मी तुम्हाला आज शेअर करू इच्छित आहे. आपल्याला एका सबस्क्रायबरने मला कमेंट केली होती की हाच प्रश्न कमेंट करून त्यांनी विचारला होता की जेव्हा जीवनात आपल्या जोडीदार ज्यांनी जीवनभर आयुष्य आपलं एखादं वाईट बनवलं होत असेल किंवा आपल्याला नरकासारखं जीवन आपण त्याच्यासोबत जगलो असेल, तेव्हा तुमची जेव्हा जगण्याची इच्छा संपली असेल तर त्यांचं जाण्यानंतर त्यांच्या आठवणीने तुम्हाला जगण्याची प्रेरणा कशी मिळेल? विश्वास ठेवा, हा प्रश्न फक्त एका व्यक्तीचा नाही आहे बरं, तर या आगीत अनेक लोक आहेत.
अनेक लोकांचा हा प्रश्न आहे जे या दुःखातून आता जात आहे आणि हेच कारण आहे की आज आपण ह्या विषयावर खोलवर बोलणार आहोत. आणि तुम्हाला माहीत आहे का, तुमचं हेच दुःख तुम्हाला, ह्याच त्यांच्या आठवणी तुम्हाला समोर जाण्याची प्रेरणा सुद्धा देऊ शकतात. परंतु प्रश्न हा आहे की कसं समोर जायचं. आज या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत अशा काही गोष्टीवर जे तुम्हाला समजेल की दुःख हे सर्वात मोठं शिक्षक आहे आणि त्याचबरोबर कटू आठवणी कशा प्रेरणेत बदलतात आणि एकटेपणा हा प्रयत्नांचा सर्वात श्रेष्ठ मार्ग आहे आणि तुमचा आत्मविश्वास हाच खरा तुमचा आधार आहे. तर तुमच्या जोडीदाराच्या जाण्यानंतर तुम्हाला जीवनात नवीन सुरुवात कशी केल्या जाऊ शकते? जर तुम्ही कधी ही आतून तुटून असा विचार केला असेल की आता जगण्याचा काही कारणच नाही राहिलं, तर हा व्हिडिओ तुमच्या हृदयापर्यंत नक्कीच पोहोचेल आणि तुम्हाला जगण्याचा एक नवीन दृष्टिकोन सुद्धा देईल. लक्षात ठेवा, जेव्हा माणूस सर्व सोडून देतो तेव्हा तुमचा आत्मविश्वासच तुम्हाला सांभाळू शकतो. आणि मित्रांनो, सर्वात पहिले मी आभार व्यक्त करते, मनापासून आभार व्यक्त करते त्या सबस्क्रायबरचे ज्याने इतका खोल आणि सत्य प्रश्न मला शेअर केला. आणि ह्या व्हिडिओमध्ये माझा फक्त विचार नाही आहे, तर तुम्हा सर्वांच्या भावनेचा एक प्रतिध्वनी ह्या ठिकाणी आहे. आणि तुमची प्रत्येक कमेंट एक आठवण करून देते की तुम्ही एकटे नाही आहात. कुठे ना कुठे एकसारखे असे दुःख, समदुःखी लोक तुमच्या सोबत आहेत. आणि माहीत आहे का, जेव्हा तुम्ही तुमचं दुःख शेअर करताना तर तीच गोष्ट लाखो लोकांसाठी एक धडा बनतो, एक त्यापासून एक काही शिकण्याचा आधार बनू शकतो. आणि मी त्या सर्व सबस्क्रायबरचे आभार मानते की जे प्रत्येक वेळी आपले विचार, आपल्या गोष्टी आणि आपल्या हृदयाचा आवाज माझ्यासोबत शेअर करतात. आणि तुमचं सहकार्य हेच माझ्या चॅनलची खरी ताकद आहे मित्रांनो. चला आज आपण मिळून या विषयावर खोलवर विचार करूया का आणि जाणून घेऊया का की कशा प्रकारे दुःख, एकटेपणा आणि आठवणी ह्या आपल्या जीवनात एक नवा अर्थ देऊ शकतो. मित्रांनो, ही एक गोष्ट सत्य आहे की जेव्हा तुमचा जोडीदार तुमच्या जीवनाचं ओझं बनतो किंवा तुमच्या आयुष्यासाठी एक ओझं बनतो, तेव्हा तुमच्या हृदयाच्या जखमा इतक्या खोल होऊन जातात की श्वास घेणंही तुम्हाला भारी लागायला लागतं किंवा तुम्हाला भारी वाटू लागतं. परंतु जरा विचार करा, जर हे दुःखच आपल्यासाठी नवीन रस्ता उघडत असेल तर जर हीच कठीण परिस्थिती तुम्हाला जर यातून मजबूत बनवत असेल तर मात्र तुम्ही कुठल्याही कठीण परिस्थितीला तोंड देऊ शकता. आणि हेच आहे आजच्या या प्रवासाची सुरुवात. चला तर मग जाणून घेऊया यासाठी पहिलं सत्य काय आहे ते. त्यातील सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, दुःख आणि कठीण परिस्थिती जीवनात सर्वात मोठा शिक्षक आहे. बघा, तुमच्या आयुष्याचा सर्वात मोठा शिक्षक जर कोणी असेल तर ती आहे तुम्ही भोगलेलं दुःख आणि तुमच्या वाटेला आलेली कठीण परिस्थिती, जी तुम्हाला शिकवून जाते, तुम्हाला आतून बदलवून टाकते, एक नवीन शक्ती तुम्हाला देते. आणि पहिलं सत्य जरा विचार करा, जेव्हा तुम्ही अशा जोडीदारासोबत तुमचं आयुष्य घालवलं आहे ज्यांच्यासाठी तुम्ही तुमचं असं आयुष्य पणाला लावलेलं आहे की ज्यांच्यासोबत तुम्ही कधी सुखच भोगलं नाही, कधीच तुम्हाला सुखाचा शब्द तुमच्या कानावर आला नाही आणि दुःख नेहमीच तुमच्या वाटेला दुःख, अपमान त्यांनी दिला, तर मनात सर्वात मोठा प्रश्न तुमच्या हाच येतो की आता त्याच्या जाण्यानंतर माझ्याजवळ काय उरलं आणि आता हे रिकामेपण मला आणखीन तोडणार तर नाही ना. आणि हे वास्तविक आहे मित्रांनो. आणि हेच दुःख माणसाला सर्वात मोठी शिकवण देते की आयुष्याच्या या वळणावर तुम्हाला तुमची खरी ताकद तर कोणती व्यक्ती नाही आहे, तर ते म्हणजे तुमचा आत्मविश्वास. हे तुमची खरी ताकद आहे. तुमच्या आत ती दडलेली होती. जेव्हा कोणी तुम्हाला वेळोवेळी तोडत असतं, जेव्हा कोणी तुम्हाला खूप स्वतःहून स्वतःला तुम्हाला त्रास देत असतं, वारंवार तुम्हाला अपमानित करत असतं, वारंवार तुम्हाला कमीच दाखवल्या जात असतं, आणि अशा वेळेला काय होतं की एक आग तुमच्या हृदयात जळत असते, एक आग तुमच्या हृदयात तेवत असते आणि ती आग मात्र तुम्हाला एकतर संपवते किंवा ती आग एक नवीन रूप घेत असते. बरेच लोक म्हणतात की त्यांच्याशिवाय मी आता अपूर्ण आहे.
आता ती व्यक्ती नाही आणि त्यामुळे मी आता अपूर्ण आहे किंवा माझ्या आयुष्याला काहीही अर्थ नाही किंवा मी आता जीवन जगू शकत नाही. आणि इथे बरेचदा स्त्रियांचंच इथे गोष्ट येते. बरेचदा या गोष्टीला स्त्रियाच बळी पडत असतात आणि स्त्रियांच्याच बाबतीत ह्या गोष्टी वारंवार घडत असतात की ज्या स्त्रीला आयुष्यभर अपमानित, अपमानजनक आणि अतिशय खालच्यापणाची वागणूक दिल्या जाते आणि तरीही ती एक आगीत जळत असते किंवा त्या अपमानाला घेऊन ती जीवन त्या व्यक्तीसोबत जगत असते आणि तरीही कुठेतरी एक त्या व्यक्तीविषयी तिच्या मनात एक सॉफ्ट कॉर्नर म्हणू किंवा एक आपुलकीचा एक बंध त्या तिच्या मनात असतोच असतो. परंतु विचार करा, जेव्हा तुम्ही सोबतही होतात, आता खास करून मी स्त्रियांसाठी बोलत आहे, जेव्हा तुम्ही सोबत होतात तेव्हा खरंच तुम्ही एकत्र होता का? तुम्हाला आधार मिळत होता का? तुम्हाला त्यांच्यात आधार दिसत होता का? मी इथे सर्व स्त्रियांसाठी बोलत नाही, ज्यांच्यावर ह्या गोष्टी चा ज्यांना अनुभव आला, ज्या स्त्रिया ह्या अनुभवातून गेल्या त्यांच्याबाबत मी इथे बोलत आहे. काय होतं, जेव्हा नात्यात सन्मान नाही राहत, त्या नात्यात आनंद नाही राहत, तर ते नातं कधीच तुमचं पूर्णत्व देत नाही किंवा ते पूर्णत्व त्या नात्याला कधीही पूर्णत्व येत नाही. तर मग अशा वेळी तुम्ही स्वतःला शोधण्याची एक संधी देत असता. हे दुःख तुम्हाला सांगतं की आता आणखी कोणावर अवलंबून राहायचं नाही, कोणावरही विश्वास ठेवायचा नाही किंवा कोणावरही आता यापुढे अवलंबून राहायचं नाही आणि जे काही करायचं आहे ते स्वतः करायचं आहे. मग हळूहळू तुम्हाला तेच दुःख मजबूत बनवत जातं. जरा विचार करा, जर जीवनभर तुम्ही सुखीच असतात किंवा तुम्हाला आयुष्यात कधी दुःख मिळालं नसतं तर कदाचित तुम्ही कधी समजू शकले नसता की तुमच्या आत किती सहनशीलता आहे, तुमच्या आत किती ताकद लपलेली आहे. आणि सर्वात आधी ह्या दुःखाच्या तुम्हाला दाबण्याचा तुम्ही प्रयत्न करू नका. तुम्हाला रडावं वाटलं ना तर मनसोक्त रडून घ्या, मन भरून रडा, अश्रूला वाट मोकळी करून द्या आणि त्या तुमच्या अश्रूला मनसोक्त बाहेर पडू द्या आणि विचार करा, तुम्ही खूप मोठी परीक्षा दिली आहे आणि तुम्हीच ती परीक्षा देऊ शकले असता, म्हणूनच तुमची कदाचित निवड झालेली असेल. आणि तुमच्या हळूहळू असं लक्षात येईल की हे दुःखच तुमचं शिक्षक बनलेलं आहे, हे दुःखच तुमच्यासाठी खूप मोठं प्रेरणा बनलेली आहे. जिथे तुम्ही पहिले तुम्ही आतून तुटले जात होता किंवा तुम्ही आतून तुटलेले होता, तिथे आता तुम्ही मजबूत आणि दृढ होत आहात. आणि हेच तुम्हाला आठवण करून देईल की खास आधार हे कोणत्या व्यक्तीचा नसतो, तर तो स्वतःचा आपला असतो. कोणत्याही व्यक्तीकडून किंवा कोणाकडूनही तुम्ही आधार न शोधता तुम्ही स्वतःच तुमचा आधार बनायला पाहिजे. जर तुम्ही दुसऱ्यांकडून आधार शोधला ना, तर तो आधार तुम्हाला तोडू शकतो. पण जेव्हा तुम्ही स्वतःचा आधार स्वतः बनता ना, तेव्हा मात्र तुम्ही अगदी मजबूत बनत असता. हे गोष्ट मात्र निश्चित आहे. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ह्या दुःखाला सामोरी तुम्ही एकटे जात आहात असं नाही. अगणित लोक आहेत जे अशा नात्यात फसलेले आहेत, जे अशा नात्यातून ते प्रवास करत आहेत. अगणित लोक आहेत असे की जिथे पती पत्नीचं प्रेम तर नसतं, पण जीवनात एक प्रकारचं ओझं मात्र ते बनलेलं असतं. ते नातं त्यांनी एक नशीब म्हणून स्वीकारलेलं असतं. तेच लोक. आणि म्हणून कधी इतरांमध्ये आधार न शोधता तुम्ही स्वतःच स्वतःचा आधार बना. आणि जे लोक स्वतःचा आधार स्वतः बनतात ना, तेच लोक समोर जाऊन अधिक मजबूत बनतात. त्यासाठी त्या दुःखातला शेवट समजू नका, त्याला सुरुवात समजा. हे दुःख तुम्हाला शिकवायला आलं की तुमची आता कोणतीही कठीण प्रसंग असो किंवा कुठल्याही कठीणातला कठीण गोष्टीला तुम्ही समोर जाऊ शकता. आणि जे हे दुःख सहन करतात त्यांच्यातच ती ताकद मात्र येत असते. आणि म्हणून स्वतःला कधीही कमी समजू नका. आता बघूया दुसरं सत्य कोणतं आहे. जीवनसाथीच्या जाण्यानंतर किंवा जोडीदाराच्या जाण्यानंतर सर्वात मोठा संघर्ष फक्त एकटेपणा नाही राहत, तर त्यांच्या आठवणीसुद्धा राहतात. प्रत्येक छोटी मोठी गोष्ट, प्रत्येक तक्रारी, प्रत्येक भांडण, प्रत्येक कडू बोलणं हे सर्व वारंवार डोक्यात घुमत राहतं. आणि मग वारंवार विचार करता की त्याने माझ्यासोबत असं का केलं, मी हे सगळं सहन का करत राहिले, माझं पूर्ण आयुष्य व्यर्थ का घातलं मी? या आठवणी एक अदृश्य शिक्षासारखी तुमच्या मनाला आतून एक पोकळ करत राहतं आणि मग दिवसातून 100 वेळा तुमच्या मनाला ते टोचत राहतं की असं माझ्यासोबत का झालं. एवढंच नाही मैत्रिणींनो, तर रात्रीची झोपसुद्धा तुम्हाला येत नाही. परंतु खरा प्रश्न हे आहे की या आठवणींना तुमच्यासाठी शिक्षा बनवू द्यायची की त्यापासून तुम्ही प्रेरणा घ्यायची आहे? सत्य हे आहे की कटू आठवणी यासाठी मनात घर करून राहतात की तुम्ही त्यांना नकारात्मक चष्म्यातून बघता. तुम्हाला वाटतं की त्याने मला धोका दिला, त्याने माझा अपमान केला, त्याने माझं आयुष्य संपवलं आहे. आणि परंतु तुम्ही तुमचं बघण्याचा दृष्टिकोन बदला तर त्यांच्या आठवणी तुम्हाला शिकवून जातील की आता पुढे कोणाला एवढा अधिकार देऊ नका. यापुढे तुम्ही कोणालाही तो अधिकार देऊ नका की जे व्यक्ती तुमच्या मनाची शांतता हिरावून घेईल. जेव्हाही या जुन्या आठवणी, ह्या गोष्टीची आठवण येईल ना, तर स्वतःला एक प्रश्न विचारा की मी ह्याच आठवणीचं ओझं घेऊन राहायचं आहे का, की त्यापासून धडा घ्यायचा आहे? आणि जर तुम्ही ते ओझं घेऊन जर जगत असाल तर तुम्ही त्यामध्ये सतत बुडून राहाल आणि त्यातच तुम्ही संपून जाल. परंतु जर तुम्ही त्यातून काही शिकलात, जर त्यातून तुम्ही काही धडा घेतला तर आठवणी तुम्हाला अजूनही समजदार बनवतील किंवा अजूनही तुम्हाला त्या आठवणी एक चांगलं व्यक्तिमत्व तुमचं घडवून देईल. जर तुमच्या जोडीदाराने तुम्हाला अपमानित केलं तर आज स्वतःसोबत एक वचन घ्या, आता मी माझ्या आत्मसन्मानाचं रक्षण नेहमी करेल, कोणीही माझा अपमान करणार नाही. तुमच्या जोडीदाराने तुम्हाला एकटेपणाची जाणीव करून दिली असेल तर आता हे माझ्यासोबत पुढे कोणीही करू शकणार नाही, हे तुम्ही तुमच्या मनाला बजावा. आणि बघा, आठवणी तर पुसल्या जात नाहीच ना, परंतु त्याचा अर्थ मात्र बदलला जाऊ शकतो आणि निश्चितच बदलला जाऊ शकतो. जसे की एखाद्या पुस्तकाचं पान तुम्हाला ते आवडलं नाही म्हणून तुम्ही फाडू शकत नाही, फाडून टाकू शकत नाही, परंतु ते पान तुम्ही फाडू जरी शकत नसले तरी ते वाचून तुम्ही त्यातून धडा शिकू शकता. जरूर तुम्ही त्याच्यातून विचार घेऊ शकता, नाही का? तर बघा, असे कितीतरी लोक आहे की आपल्या नात्यातील कटू आठवणींना घेऊन आयुष्यभर रडत राहतात आणि म्हणतात की कदाचित कदाचित आयुष्यभर माझ्यासोबत असं झालं नसतं तर. परंतु दुसरीकडे काही लोक तेच कटू आठवणींना ताकद मात्र बनवतात, नवीन रस्ता मार्ग त्याच्यातून काढतात आणि चालतात आणि ते म्हणतात, हो मी खूप सहन केलं, परंतु आता मी सहन करणार नाही. आता मी माझं आयुष्य हे माझ्या पद्धतीने जीवन जगणार आहे, माझ्या पद्धतीने मी माझं आयुष्य जगणार आहे. आणि आठवणी जर शिक्षा बनल्या तर जीवनाला अजून कटुता निर्माण होते, जीवनात अजून कटुता येते. परंतु त्याच आठवणी जर प्रेरणा बनल्या तर जीवनातील सर्वात मोठा शिक्षक त्या सिद्ध होऊ शकतात. तुमच्या जोडीदाराच्या आठवणी मग कशाही असोत, त्याने काहीही फरक पडत नाही. असं समजा की तो गेलेला वेळ तुम्हाला कधी काहीतरी शिकवायला आला होता आणि आता ह्या पुढे आणखी तुम्ही परिपक्व आणि मजबूत तुम्हाला बनायचं आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जोडीदाराच्या जाण्यानंतर जे सर्वात भारी ओझं मनावर पडतं आणि ते म्हणजे एकटेपणा. एकटेपणाचं ओझं हे सगळ्यात भारी ओझं तुमच्या मनावर पडतं. घर तेच असतं, भिंतीही त्याच असतात, घरातील भांडेही तेच असतात, परंतु सर्व काही सुनसान तुम्हाला वाटायला लागतं. बोलणार कोणी नाही, भांडण तंटा करणार नाही आणि कोणीच नाही. अशा वेळी मात्र तुम्ही विचार करता की मला आता आधार कोण देणार? आधार देणार ही कोणीच नाही आणि हे रितेपण आतल्या आत तुम्हाला तोडायला लागतं. असं वाटतं की समजून घ्या की तुम्ही जीवनातले सर्व रंग तुमचे उडालेले आहे, परंतु सत्य हे आहे की हेच एकटेपणा तुम्हाला सर्वात सखोल नात्याकडे घेऊन जाते. घरात हालचाल नाही राहत आणि जेव्हा आसपास कोणताही आवाज राहत नाही तेव्हा तुम्हाला तुमच्या आंतरमनाचा आवाज साफ ऐकू येतो. आणि मनुष्य प्राणी एका सवयीचा असा पक्का असतो की तो वर्षानुवर्ष कोणासोबत राहिलं, भांडण, त्यांच्या सवयी त्याच्या वाईट असो की कशाही असो, त्यात तो झेलत राहतो आणि त्यातच तो अडकून राहतो. आणि जेव्हा अचानक हे नातं हिरावून घेतलं जातं तेव्हा सवय तुटण्याचं दुःख एकटेपणाच्या रूपात त्याच्या समोर येतं. आणि हेच कारण आहे की खूप लोक हे रितेपण सहन करत आहे आणि काही करू सुद्धा शकत नाही.
त्यांच्याच्याने हे रितेपण सहनही होत नाही, एकटेपणा, आणि त्या एकटेपणाला सामोरे सुद्धा जाऊ शकत नाही आणि मग ते आणखीनच तुटत जातात. आणि जर तुम्ही त्याच एकटेपणाला ओझं मानलं तर तुम्ही नक्कीच आजारी पडाल, कुठला तरी आजार तुम्ही घेऊन बसाल. पण जर तुम्ही त्या एकटेपणाला तुमच्यासाठी एक शक्ती जर मानली, तुम्ही जर तुमच्या त्यासाठी एक ते एकटेपणा एक तुमच्यासाठी संघर्ष जर मानला तर तो एकटेपणा मात्र तुम्हाला वाटणार नाही. तुम्ही त्या एकटेपणाला संधी समजा. हेच एकटेपणा तुम्हाला अजून मजबूत बनवेल. जेव्हा तुम्ही सकाळी उठल्यानंतर जेव्हा घर सुनसान वाटतं त्यावेळी तुम्ही ध्यान करा, स्मरण करा, कशाचंही असो, तुम्ही देवाचं सुद्धा स्मरण करू शकता, ध्यान करू शकता. आणि ध्यान केल्यामुळे तुमचं जे आत्मिक समाधान आहे किंवा आतून तुम्ही मजबूत बनत जाता. आणि जेव्हा केव्हा तुम्हाला वाटेल की आता कोणाशी बोलावं, तुम्ही जरूर स्वतःशी बोला, तोंडाने बोला. बोलल्यामुळे काय होतं, जर कोणी बोलायलाच नसेल घरात तर मात्र तुम्ही स्वतःच बोला, त्यामुळे दुःख कमी होत असतं. किंवा लिहून काढा, वही घ्या, लिहून काढा. लिहून काढल्याने सुद्धा तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्याने दुःख निश्चितच कमी होत असतं. आणि ह्या रितेपणात तुम्ही संगीत ऐका, भजन ऐका, जे तुम्हाला आवडत असेल असे गाणे ऐका, ज्यामुळे तुमच्या मनाला उभारी येईल, मन शांत होईल, मनाला शांत वाटेल आणि मन अजून ऊर्जावान बनेल. आणि लक्षात ठेवा, एकटेपणा तुम्हाला स्वतःला समजून घेण्याची एक संधी देत असतो. जेव्हाही जीवनात खूप आवाज, कल्लोळ, गोंधळ असतो तेव्हा मात्र स्वतःचा आवाज आपण ऐकत नाही, स्वतःपासून दूर जात असतो. परंतु जेव्हा एकटेपणा असतो ना, जेव्हा एकटे असतो ना, तेव्हा आपल्याला स्वतःला समजून घेण्याची एक संधी आपल्याला मिळत असते. आणि आता हीच वेळ आहे की तुम्हाला स्वतःच्या मनात डोकावण्याची. कितीतरी वृद्ध व्यक्ती अशा आहेत की ज्यांचे जोडीदार जाण्यानंतर एकटेपणा रडून व्यर्थ घालवला आहे त्यांनी. परंतु काही असेही आहेत की ज्यांनी त्यांच्या एकटेपणाला त्यांची ताकद बनवली आहे आणि हळूहळू त्यांच्या चेहऱ्यावर एक शांततेची चमक दिसू लागली आहे आणि त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून एक अद्भुत तेज त्यांच्या चेहऱ्यात दिसत आहे. एकटेपणा हे एक तुम्हाला मिळालेली संधी समजा.
आणि ह्या एकटेपणाला तुम्ही साधनाचा मार्ग बनवा. हा रितेपणा तुमच्या सर्वात मोठा आधार बनेल, शक्ती बनेल. आणि आता बघूया चौथं सत्य. जीवनामधील सर्वात दुःख तेव्हा होतं की जेव्हा माणूस हा माणसाला आधार सोडून देतो. जोडीदार ज्यांच्याकडून अपेक्षा होती की तो प्रत्येक सुखादुखात सोबत उभा राहील, तोच जेव्हा अपमान करतो, तिरस्कार करतो आणि उदासीनतेचं कारण बनतो, तेव्हा मात्र आतून माणूस तुटत असतो. जेव्हा तो आयुष्यातून निघून जातो तेव्हा वाटतं की आता माझा आधार कोण आहे. हाच तो क्षण आहे जिथे तुम्हाला समजून घ्यायचं आहे की खरा आधार हे माणूस नाही, तर तुम्ही स्वतः तुमचे आधार बना. आणि परत एकदा म्हणा, आता मी माझ्यासाठी आहे. परंतु लक्षात ठेवा, आधाराची गरज नाही. जेव्हा थकाल, हताश व्हाल तेव्हा आपल्या मनाला सांभाळा आणि हळूहळू मनाला एक अभ्यास करण्याचा सराव करा की प्रत्येक काम, प्रत्येक निर्णय, प्रत्येक श्वास फक्त आत्मविश्वासाने करायचा आहे. आणि जरा विचार करा, जर तुम्ही असं केलं तर तुमचं आयुष्य अतिशय सुखात आणि आनंदात निश्चितच जाईल. आणि हे एक सत्य समजून घ्या की जीवनात कोणी स्थायी स्वरूपात नाही, सर्वच आधार हे स्थायी स्वरूपात आहेच नाही. आणि म्हणून ह्या सत्य गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या, ही गोष्ट विसरू नका. तर धन्यवाद. बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.